The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
हाती घ्याल ते तडीस न्या हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून एकशे छत्तीस वर्षाची यशस्वी परंपरा असलेल्या शिक्षण प्रसारक मंडळी पुणे तीस या संस्थेची सोलापूर शहरातील एकशे सहा वर्षांची हरिभाई देवकरण प्रशाला ही एक नामवंत शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. याच शाळेतील कनिष्ठ महाविद्यालयास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यानं हे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. या निमित्तानं अनेक उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना एक समर्थ व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं आतापर्यंत वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा घेण्यात आल्यात. आता जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धा दिनांक एक आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, तर जिल्हास्तरीय समूहगीत स्पर्धा पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ला आणि समूह नृत्य स्पर्धा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक तसंच पर्यवेक्षक बी डी बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरी या स्पर्धांमध्ये विविध प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे संघ यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलंय.
आमच्या हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव एकोणीसशे पंच्याहत्तर साली कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात झाली, त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व प्रगती आणि त्याचा आलेख आपल्याला समजावा यासाठी मी आपल्यासमोर काही मांडत आहे. आपला हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयामध्ये तीन शाखा आहेत. सर्वसामान्यतः तर तशा असतातच, त्या व्यतिरिक्त आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स आणि क्रॉप सायन्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आणखीन जास्त करिअर घडवायचं आहे त्यानिमित्त जागृत असणारे आमची शिक्षण प्रसारक मंडळी आणि आमचे शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन सर आम्हाला सतत प्रोत्साहन देत असतात. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रगती मिळण्यासाठी, त्यांना क-, आपल्या आयुष्यामध्ये चांगलं करिअर घडवण्यासाठी ते प्रयत्नवत असतात. म्हणून या सुवर्ण महोत्सवी वर्षाने आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाची ओळख व्हावी यासाठी आपण सर्वांना त्याची माहिती द्यावी यासाठी काही उपक्रम आय-, आयोजित करत आहोत. त्यापैकी काही स्पर्धा आता झालेल्या आहेत आणि त्यापैकी आणखीनही काही स्पर्धा आम्ही आयोजित करणार आहोत. उदाहरणार्थ समूहगीत स्पर्धा आता होणार आहे, समूह नृत्य स्पर्धा आम्ही आयोजित करणार आहोत, विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांना सर्वांग-, सर्वांगीण विक-, विकास व्हावा या दृष्टीने आम्ही हे कार्यक्रम आम-, आम्ही आयोजित करणार आहोत. याचा आमचा मूळ हेतू ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी ह्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये भेट द्यावी आणि त्यांना पुन्हा पुन्हा शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही हे सगळे उपक्रम आयोजित करणार आहोत.
देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचं कारण आहे की आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाला पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने आम्ही कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी विविध उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. यामध्ये आजपर्यंत जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आलेली आहेत. त्यामध्ये जवळपास दोनशे पेक्षा जास्त शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांनी सहभाग घेतलेला होता. आता या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रांगोळी स्पर्धा, जिल्हास्तरीय रांगोळी स्पर्धा आणि विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर पाच जानेवारीला जिल्हास्तरीय समूह गायन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समूह गा-, समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यामुळे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येईल, त्यामुळे त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळेल आणि विज्ञानातून, अ, वैज्ञानिक दृष्टी प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यांच्याकडे सांस्कृतिक वारसा जो आहे आपल्या महाराष्ट्राला तो वारसा जपला जावा, अशा विविध कारणांनी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक, सुवर्ण महोत्सव समिती नियंत्रक तसंच ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक मेजर बी डी बनसोडे, पर्यवेक्षक एस एस कुंभार, पर्यवेक्षक ए सी राऊत तसंच कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिलीप फुटाणे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.